आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
मोरघर ग्रामपंचायतचे ग्रामसेवक सतीश गायकवाड यांची बदली व्हावी यासाठी ग्रामस्थ आक्रमक. मोरघर येथे ग्रामसेवकांच्या हलगर्जीपणामुळे विकास कामे अडकले, सर्वसामान्य नागरिक झाले त्रस्त. ग्रामसेवक प्रत्येक कामात अडथळा आणत असल्याचे नागरिकांचे म्हणणे. ग्रामसेवक सतीश गायकवाड यांच्यामुळे गेल्या पाच वर्षापासून गावच्या विकास कामात अडथळा. मोरघर ग्रामपंचायत सरपंच तसेच ग्रामस्थांचा ग्रामसेवक सतीश गायकवाड यांच्यावर आरोप. संपूर्ण चौकशी अहवाल गटविकास अधिकारी यांना सादर करणार, मेढा पंचायत समिती विस्तार अधिकारी सुरवसे यांची माहिती. गेल्या पाच वर्षापासून मोरघर गावात ग्रामसेवक सतीश गायकवाड यांच्या हलगर्जीपणामुळे तसेच मनमानी कारभारामुळे विकास कामे आणि गावच्या अंतर्गत होत असलेल्या कामांची टाळाटाळ करत असल्यामुळे दोन वर्षापासून मोरघर गावाचा कसलाच विकास झाला नसल्या कारणामुळे मोरघर ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थांच्या वतीने उपकार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना त्यांची चौकशीचे आदेशाचे निवेदन देण्यात आले. दरम्यान पंचायत समितीचे विस्तार अधिकारी सुरवसे यांनी ग्रामसेवक सतीश गायकवाड यांची चौकशी केली. त्यावेळी बोलत असताना सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थांच्या उपस्थितीत आम्ही चौकशी केली. या चौकशीत सदरच्या तक्रार अर्जामध्ये मुद्दे उपस्थित केले होते, याबद्दलची सर्व चर्चा उपस्थित करण्यात आली आहे. दरम्यान तक्रार अर्जातील मुद्द्यावरती ग्रामसेवक सतीश गायकवाड यांनी देखील आपले मत नोंदवले आहे. ग्रामसेवक सतीश गायकवाड यांच्याकडून पंधरा वित्त आयोगमधील ज्या गोष्टी राहिल्या आहेत तसेच बाकीच्या काही गोष्टीमधील जी माहिती आहे ते दर महिन्याच्या मासिक सभेत देणार असल्याचे सांगितले आहे. दरम्यान संपूर्ण चौकशी अहवाल गटविकास अधिकारी यांना सादर करणार आहे अशी माहिती विस्तार अधिकारी सुरवसे यांनी दिली.
अशी आहे की जे आता आमचे सध्या ग्रामसेवक आहेत सतीश भानुदास गायकवाड, हे जे दरवर्षी जे काही फंड वगैरे येतात त्यांची माहिती आमच्यापर्यंत सदस्यांपर्यंत पोचवणं त्यांचं काम आहे. आणि ते फंड कुठे वापरले जात आहेत, कुठे वापरले जात नाहीत हेही त्यांचं काम आहे सांगणं. काही वेळेला असं होतं की ते सरपंच आणि ते दोघांचं म्हणजे त्यांच्याच मताने सगळं चालतं आहे असं कधी कधी वाटतं, पण तसं होऊ नये. ते सर्व सदस्यांना बी त्यांना त्यांनी माहिती द्यावी हीच एक इच्छा आहे आमची. आणि तसं त्यांनी इथून पुढं वागलं पाहिजे आणि तसं होत नसेल तर आम्हाला.
संजय गायकवाड.
अ, आज या ठिकाणी अ, ग्रामपंचायत मोरघरमध्ये अ, सतीश गायकवाड यांची चौकशी झाली आहे आणि त्या चौकशी अंती आज दिनांक अ, दोन सात दोन हजार चोवीस रोजी ग्रामसेवक गायकवाड अण्णासाहेबांनी मान्य केले की माझी चूक झाली, मी कुठं चुकलो. म्हणजे याचा अर्थ त्यांनी मान्य केलं आहे की मी दोन वर्षे जो कारभार क- जो झाला माझा काय तो चुकीचा झालेला आहे, हे त्यांनी मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळं आमचं पण अ, मागणी आहे की याची सर्व वाघमारे मॅडम, अ, विस्तार अधिकारी असो, बी डी ओ साहेब असो, यांनी व्यवस्थित चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर अशी कारवाई करावी अशी आमची ग्रामस्थ यंत्रणा माझी मागणी आहे.
की एकही काम या ग्रामपंचायतीनं गावामध्ये टाकलेलं नाही. म्हणजे आणि आम्ही यांच्याकडं
तुमच्या वारंवार आता मागण्या काय आहेत, तुम्हाला काय सांगायचंय?
आमच्या मागण्या म्हणजे जो गावाचा विकास खुंटला आहे, जरांगे पाटलांच्या भाषेत जरांगे पाटलांच्या भाषेत जो ग्रामसेवकाने जो खुटा टाकला आहे तो खुटा का काढून मिळावा म्हणून आम्ही विस्तार अधिकारी सुरेश साहेब यांच्याकडे आम्ही आमच्या व्यथा मांडलेल्या आहेत.
पुन्हा पण कुठला अधिकारी आहे असा, कोण आहे नक्की, कुठला अधिकारी काम करत नाही ना?
ग्रामसेवकच ना, ग्रामसेवकाचं चालली ना चौकशी. ग्रामसेवकाच्या संदर्भात मी बोलतोय की त्यांनी जो दोन वर्षामध्ये ना आपल्या अकाउंटमध्ये क किती निधी आहे, काय निधी आहे, हे त्यांच्या म्हणजे बॉडीनेच आम्हाला आता ग्रामसभेत कळलं की त्यांना पण माहिती नाही आहे की नुसत्या सह्या घेणे कुठं देतात कुठं नाही हे पण ह्यांना माहीत नाही आहे. म्हणजे जो ग्रामसेवक जे बसलेत हा शासकीय शासकीय अधिकारी हा ग्रामसेवक आहे, आलं का लक्षात. त्यांना जी विकासाची जी गती ठेवायला पाहिजे ती दोन वर्ष त्यांना अद्याप ठेवलेली नाही. त्याच्यामुळं त्यांचा भोंगळ असा कारभार हा हलगर्जीपणा हा मोरघर ग्रामपंचायतीवर चाललेला आहे. त्याच्या ह्यानं आम्ही सर्व ग्रामस्थ त्रस्त झालो आहे. त्यामुळं आम्ही आता सुरवशे साहेब विस्तार अधिकारी पंचायत समिती जावली मेढा यांना आम्ही मागणी केली आहे की ग्रामसेवकांची तातडीने बदली करावी आणि आम्हाला नवीन ग्रामसेवक द्यावा, जेणेकरून राहिलेल्या तीन वर्षामध्ये गावचा विकासाचा रथ अतिशय वेगाने जावा. जो दोन वर्ष खुंटला आहे ह्या ग्रामसेवक गायकवाड अण्णासाहेबामुळे तो कुठेतरी पुन्हा एकदा पूर्ववत व्हावा, यासाठी मी माझं म्हणणं मी आजसुद्धा मांडलेलं आहे आणि तुम्हाला पत्रकारांसुद्धा ही बाईट मी दिलेली आहे.
मी विद्याधर कृष्णाजी गायकवाड, उपसरपंच मोरघर. आमची व्यथा अशी आहे की जे आता आमचे सध्या ग्रामसेवक आहेत सतीश भानुदास गायकवाड, हे जे दरवर्षी जे काही फंड वगैरे
विकासाची कामच होत नव्हती, कुठलंच विकासाचं काम होत नव्हतं. त्यामुळं आम्ही सर्व बॉडी असो किंवा आमचे काय इतर लोकं ज्यांच्या अडचणी तयार झाल्या ते लोकं ह्या आम्ही ग्रामसेवक अण्णासाहेब सतीश भानुदास गायकवाड यांच्या विरुद्ध तक्रार केली होती आणि त्याच्यावर नंतर आताची चौकशी झाली.
यामध्ये काय झालं नक्की, नेमकं काय झालं या चौकशीमध्ये?
या चौकशीमध्ये आता समजा ग्रामसेवकांना बरेच पूछताछ करता आली, म्हणजे लोकांनी प्रश्न विचारले, त्यांना काय उत्तर देता आले नाहीत किंवा काय नाही. व ते उत्तर देत असताना ते म्हणायला लागले बाबा माझ्या ह्याच्यात काही कसूरच नाही, मी असं शासनाप्रमाणे करतो आम. पण दोन वर्षात विकास किती झाला पाहिजे?
किंवा गावामध्ये अनेक बाकीच्या घडामोडी असताना तिथं सहकार्य न करणे अशा भानगडी होत राह.
तुमचे तुमचं मत, सरपंच म्हणून तुमचं मत काय आहे, नक्की काय करावं त्यासाठी?
मा माझ्या माझ्या मताप्रमाणे जो पंधरा वित्त आयोग असेल किंवा शासनातर्फे काय अनुदान ग्रामपंचायतला मिळतं ह्याचा संपूर्ण खुलासा व्हायला पाहिजे. सरपंच बॉडी असेल काय सगळ्यांना माहिती.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की जे तुमचे अधिकारी आहेत ते काम करत नाहीये?
हो, काम करतच नाही, त्याचा मुद्दा हाच निघतो ना.
काय सांगाल, तुमचं नाव काय आणि काय नक्की हा प्रसंग होता?
मी माझं नाव दत्तर संजय गायकवाड, मी या गावचा ग्रामस्थ. ग्रामस्थ या नात्याने मी आता बघतोय की अठरा ते जवळपास दोन वर्ष होत आली ही बॉडी.
मी सतीश भानुदास गायकवाड, ग्रामसेवक, ग्रामपंचायत मोरघर या ठिकाणी मी दोन हजार एकोणीस वीसपासून आहे, कार्यरत आहे. आणि आता ही तक्रार अर्जाच्या अनुषंगाने मला सर्व मुद्दे वाचून दाखवण्यात आले. त्यातले मुद्दे बऱ्यापैकी म्हणजे कोण शासकीय नियमानुसारच मी सर्व काम केलेलं आहे आणि इथूनही त्याच पद्धतीनं म्हणजे शासकीय नियमानुसार कुणालाही न अडवता, कधीही अडवलेलं नाही आज अखेर, आणि कधीही न अडवता ते काम करणार आहे मी इथून पुढं. गावचा विकास करणे एवढाच माझा महत्त्वाचा ध्येय आहे. त्यात कुठलाही दुजाभाव मी करत नाही आणि करणारही नाही.
गावात तुमच्या
त्यात कुठलेही कपाट पत्रे जे प्रस्ताव देतो त्याचे ती मंजुरी वरिष्ठ पातळीवरून येते आणि जे आपले तांत्रिक मंजुरी किंवा प्रशासकीय मंजुरी हे आल्यानंतर आम्ही काम केलेले आहेत, त्या पद्धतीनेच काम केले आहे, कुठलंही गैर काम केलेलं नाही.
फंड येतो, अंगणवाडीसाठी सुद्धा फंड येतो. तर मोरघर गावामध्ये अंगणवाडी तीन, एक मोरघरमध्ये दोन आणि मोरखिंडमध्ये ती एक, अशा मिळून तीन अंगणवाड्या. आणि मागच्या प- म्हणजे पंचवार्षिक ह्याच्यामध्ये एकाच अंगणवाडीला हा फंड दिला जातो आणि दोन अंगणवाडीला वाऱ्यावरती सोडलं जातं. हे एक दोघाच्या विचारानंच सर मा मागचा सरपंच आणि एक व्यक्ती दुसरी आहे, त्या ग्रामसेवक आणि एक दुसरी व्यक्ती आहे, ह्या तिघाच्या ह्याच्यावर हा खेळ झालेला आहे. आणि जो ग्रामपंचायतमध्ये जे कपाटं होती, काय पत्रा होता, हा जो भोंगळ कारभार गपचीत हा विकला गेला आहे, त्याचीही चौकशी व्हावी. हा पत्रा विकला त्या दोघा तिघाच्या सांगण्यावरून ते काम झालेलं आहे आणि तो त्याची विल्हेवाट त्यांनी लावलेली आहे. आणि त्या पैशाचं ते जो जो स्क्रॅप विकला ते पैसे कुठे आहेत ते बी काही सांगत नाहीत. आणि त्याचा म्हणजे जो लिलाव केला त्या लिलाव हा झालाच नाही. गपचिपीत एका व्यक्तीला बोलवलं, त्या व्यक्तीला त्यांनी बोलवून गपचिपीत त्यांनी ठरवलं तिघा चौघात आणि ती त्यांनी स्क्रॅप करून ते पैसे खमटून टाकलेत.
आता मला सांगा, काही दिवसापूर्वी तुमच्या ग्रामपंचायतचं लाईट बिल थकलेलं होतं, काहीतरी थकलेलं होतं, त्यावेळी ग्रामसेवकांनी तुम्हाला या चौकशीमध्ये बॉडी असेल, ग्रामपंचायत सदस्य असेल किंवा नागरिक असतील यांना ही गोष्ट जाणवून दिली नव्हती का?
नाही, लाईट बिल थकले हे कुणा जाणवून दिलं नाही त्यांनी.
अचानक.
अचानकच स- सांगितलं की हे लाईट बिल थकलं आहे, लाईट कट होणार आहे गावची. त्यामुळं आमचे नेते सुरेश तात्या गायकवाड यांना आम्ही सांगितलं, विनंती केली, बाबा आपली गावची लाईट थकते तर काय करायचं. तात्यांना म्हणलं तुम्ही थोडीशी मदत करा आणि ह्या मदती मदत केल्यानंतर ह्या गावाला बाहेर काढा. त्यांनी ती मदत केली आणि गावाला बाहेर काढलं.
ग्रामसेवकांच्या.
अ, या मोरघर गावच्या अ, ग्रामसेवक सतीश भानुदास गायकवाड यांच्या कारभाराला सगळी जनता कंटाळलेली आहे, तरी यांची ताबडतोब बदली करण्यात यावी.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.